नमस्कार, स्वागत आहे सर्वांचं आपल्या मेड सिम्पलच्या प्लॅटफॉर्मवर. तर आज आपण Ground Zero उपक्रमाबद्दल बोलणार आहोत. तर बेसिकली ही आयडिया कुठून आली किंवा हा उपक्रम काय आहे? तर बऱ्याच वेळेला काय होतं की आपण अभ्यास करत असताना आपलं प्रॉपर एक रुटीन म्हणा, शेड्यूल म्हणा, एक फॉलो होत नाही किंवा आपण तो सिन्सिअरली करत नाही. आणि प्रोक्रास्टिनेशन एक शब्द आहे बघा, की आपण पुढे ढकलत राहतो, नाही उद्यापासून करू, परवापासून करू. कधी कधी आवडीच्या विषयामध्ये खूप वेळ गुरफटून राहतो, कधी कधी महत्त्वाच्या टॉपिक्सला थोडं निग्लेक्ट करतो, एक Discipline आपल्याकडे नसते. आणि एक कारण काय असतं की आपल्याला कुणीतरी विचारणारा नाही आहे, आपल्याला कुणीतरी गाईड करणारा नाही आहे किंवा आपल्याला कुणाला सांगायचं नाही, यामुळे आपण काय करतो की स्वतः स्वतःला स्वतः माणूस फसवत राहतो. तर त्यामुळं काय की एक गोष्ट, जेव्हा मी प्रोफेशनली मेंटरिंग करायला लागलो, म्हणजे जेव्हा असाइनमेंटीज वगैरे असतात तेव्हा की विद्यार्थ्यांना सांगायचं की बाबा तू मला डेलीचे डेली अपडेट देत जा की उद्या काय अभ्यास करणार आहे आणि उद्या रात्री मला अपडेट करायचं की मी यातलं काय काय केलं, काय नाही केलं, नाही केलं तर का नाही केलं, त्याचे रिझन्स पण द्यावे लागतील. तर त्यामुळं काय झालं की एक sort of accountability and responsibility तयार झाली की at the end of the day मला सांगावं लागेल की बाबा मी आज अभ्यास का नाही केला, तर माझा मूड नव्हता, यूट्यूबवर शॉर्ट्स बघत बसलो, आज कुठेतरी मित्राची पार्टी होती तिकडे गेलो. तर कुठेतरी हळूहळू काय होतं की स्वतःला एक लाज वाटायला लागते आणि स्वतःला एक स्वतःबद्दल एक वाटायला लागते की अरे आपण किती गोष्टी टाळाटाळ करतोय किंवा किती वेळा आपण कारण देतोय की माझा अभ्यास होत नाहीये. आणि त्या निमित्ताने का होईना कुठेतरी एक सिन्सिअरिटी, एक Discipline तयार होऊ शकते आणि याचा खूप पॉझिटिव्ह रिझल्ट ज्या ज्या बाबतीमध्ये मी हे केलं. ॲक्च्युली एम पी एस सीसाठी काही दिवसांपूर्वी जवळच्या मित्रांसाठी एक इनिशिएटिव्ह चालू केला, त्यात मोजकेच आहेत पण ते डेली मग ते अपडेट करतात. एक जणाची तब्येत बरी नव्हती तर मग मला सागरनं फोन करून सांगितलं की सर माझी तब्येत बरी नाही आहे, त्यामुळे मी एक दोन दिवस काय अपडेट करू शकणार नाही. तर ती गोष्ट आपण समजू शकतो जिथं आजारपण असेल किंवा फार इमर्जन्सी असेल त्या ठिकाणी. पण अदरवाईज तुम्ही डेलीचे डेली अपडेट केलं पाहिजे. ॲटलिस्ट एवढं तरी सांगितलं पाहिजे की सर आज माझा अभ्यासाचा मूड नव्हता. पण हे सांगतानाही फक्त मला सांगताय तर ठीक आहे, पण जेव्हा तुम्ही आता हे पब्लिकली सांगता, दहा पंधरा मित्रांमध्ये सांगता, तेव्हा कुठेतरी आपल्याला लाज वाटायला लागते की मी किती वेळा नाही म्हणायचं, मी किती वेळा अभ्यास करायचा नाही किंवा किती वेळा तो टाळायचा. तर या अनुषंगानं आपला एक Ground Zero नावाचा इनिशिएटिव्ह आहे की याच्यामध्ये काय आहे की आपण एक पंचवीस पंचवीस जणांचे ग्रुप करतोय. त्या ग्रुपमध्ये तुमच्यापैकीच एक विद्यार्थी ज्यांना बऱ्यापैकी मेन्स वगैरे दिल्यात केला, थोडीशी एक आयडिया आहे आणि जो स्वतः काहीतरी एक इनिशिएटिव्ह करू इच्छितो असा एक त्या टीमचा लीड असेल, म्हणजे त्या ग्रुपचा एक लीडर असेल आणि त्यामध्ये मी पण असेल, प्रत्येक ग्रुपमध्ये मी पण ॲडमिन असेल. आणि मग त्या ग्रुपमध्ये तुम्हाला ॲड केलं जाईल आणि त्या ग्रुपमध्ये तुम्ही काय करायचं ते पहिले समजून घ्या की एकतर तुम्ही पहिले वीकली टाइम टेबल तुमचा डिस्क्लोज करायचा आहे. आपण एक ठराविक टाइम ठेवूया की रात्री दहा ते अकरा या दरम्यान तुम्ही उद्याचा शेड्यूल असेल तो टाकायचा आणि उद्या संध्याकाळी दहा ते अकराच्या दरम्यान परत दोन गोष्टी टाकायच्या. एक की दिवसभरात मी काय केलं, काय नाही केलं, त्याचे कारणं काय होते आणि उद्या मी काय करणार आहे. ह्या दोन गोष्टी डेली तुम्हाला अपडेट करावं लागतील रात्री दहा ते अकरा. आणि मग दहा ते अकरा या वेळेतच त्याची चॅट ओपन राहील आणि त्याच वेळेस तुम्ही ते टाईप करा किंवा पेनवर पेजवर लिहून त्याचा फोटो काढून तो अपलोड करा, काही करू शकता. पण डेलीच्या डेली तुम्हाला ते अपडेट करावं लागेल. दोन दिवस जर तुम्ही अपडेट केलं नाही तर याचा अर्थ तुम्ही सिन्सिअर नाही, तुम्हाला ग्रुपमधून बाहेर काढलं जाईल. इथे काही मित्र आहे, ओळखीचा आहे, स्टुडंट आहे, हुशार आहे, याचा काहीच मॅटर नाही आहे किंवा तो काहीच कन्सर्न राहणार नाही. सरळ सरळ तुम्हाला त्यातून बाहेर काढला जाईल. स्ट्रिक्टली हा इनिशिएटिव्ह फॉलो केला जाईल. आणि त्या ग्रुपमध्ये ॲड केल्यानंतर तुम्हाला एक गोष्ट करायची की जो आपल्या ग्रुपचा लीड लीड करणार आहे किंवा आपल्यापैकी एक जो कोणी लीड करतोय ना, तर त्याच्या अकाउंटला तुम्हाला दहा रुपये पे करायचे आहेत. हे दहा रुपये यासाठी करायचे आहेत, ते मला नाही, जो लीड करतोय त्याच्या अकाउंटला. का? कारण पैसे दिले की आपल्यात थोडंसं काहीतरी सिन्सिअरिटी राहते. हे माझं पर्सनल ओपिनियन आहे. जोपर्यंत आपण फ्री इनिशिएटिव्ह घेत होतो त्यावेळेस सगळेजण वाह वाह करत होते, पण तुम्ही बघा ना यूट्यूबचे मेंबर्स वाढलेले होते, ना टेलिग्रामचे वाढलेले होते, ना कुठल्या गोष्टी. जेव्हापासून आपण कमर्शियल गोष्टी लॉन्च केल्या, मला असं कळायला लागलं की लोक जास्त जॉईन व्हायला लागले, लोकांना त्या गोष्टी जास्त पटायला लागल्या. त्यामुळे कुठल्याही गोष्टीची जोपर्यंत आपण व्हॅल्यू करत नाही किंवा पैशाच्या स्वरूपात त्याला मोजत नाही, तोपर्यंत त्याची तेवढी काय म्हणतात तीव्रता किंवा तेवढं त्याचं महत्त्व विद्यार्थ्यांना किंवा इन जनरल कोणालाही कळत नसतं. बघा, जोपर्यंत हवा आपल्याला फ्री मिळते तोपर्यंत आपण फार एकदम केअरलेसली त्या बाबतीमध्ये असतो. जेव्हा तीच हवा आपल्याला व्हेंटिलेटरद्वारे I C यूमध्ये मिळायला लागते आणि I C यूचं bill per day चार हजार पाच हजार द्यायला लागतं, तेव्हा आपल्याला कळतं की हवेचं किंवा ऑक्सिजनचं महत्त्व किती असतं. तसंच या स्वरूपामध्ये आहे. सुरुवातीला एक नॉमिनल दहा रुपयांना स्टार्ट करतोय आपण एका महिन्यासाठी. त्याच्यानंतर अजून त्याच्यामध्ये काही ॲडिशन करता आल्या आणि जे काही लीड करतायत त्यांना थोडंसं इकॉनॉमिकली अजून अफोर्ड करता आलं तर आपण अजून दुसरं काही करता येईल का त्याचा विचार करूया. पण एक मार्चपर्यंत तरी आपण हेच राहू देऊया. एक मार्चला परत रिवाईज करू, विद्यार्थ्यांचा कसा रिस्पॉन्स येतो, किती फायदा होतो. अल्टिमेटली याचा बेनिफिशियरी कोण आहे? विद्यार्थी आहे. जर विद्यार्थ्यांमध्ये Discipline येत असेल, थोडंसं रुटीन आणि शेड्यूल डेव्हलप होत असेल, त्यांना फायदा होत असेल तर आपण तो कंटिन्यू करूया. अदरवाईज आपल्याला त्याच्यामध्ये काही इंटरेस्ट नाही आहे. विद्यार्थ्यांनीच डिमांड केल्यामुळं हा आलाय. कारण प्रत्येकाला पर्सनली मेंटर करणं, प्रत्येकाचा ट्रॅक रेकॉर्ड मला वैयक्तिक ठेवणं हे शक्य नाही आहे. एक माणूस काय करू शकतो याला लिमिटेशन्स आहेत. त्यामुळं आपली जी आयडिया आहे किंवा आपल्याला जे लोक फॉलो करतात किंवा माझी विचारसरणी ॲटलिस्ट काय आहे हे ज्या लोकांना माहिती आहे, असे आपण काहीतरी लीडर्स किंवा त्याला एक टीम ग्रुपचा लीड करणारा विद्यार्थी आहे, तर त्या माध्यमातून आपण हे पुढे चालवण्याचा प्रयत्न करतोय. बघूया ते पुढे कसं जाईल. तर आता मी तुम्हाला आपलं जे चॅनल आहे M P S C made simple, त्या चॅनलवर एक लिंक देईल त्या ग्रुपची.
पहिल्या ग्रुपची लिंक देईल मी ठराविक वेळेसाठी, त्याच्यामध्ये पंचवीस विद्यार्थी झाले की ती लिंक बंद केल्या जाईल. परत दुसऱ्या बॅचसाठीचं दुसऱ्या पंचवीसच्या स्लॉटसाठी किंवा बॅचसाठी एक परत लिंक टाकली जाईल. अशा एक चार पाचच लिंक सुरुवातीला आपण लिमिटेड करूया, शंभर विद्यार्थ्यांपुरतंच ठेवूया. आणि मग हळूहळू जसं जसं आपल्याला त्यातून काही काही गोष्टी कळायला लागतील, काही काही गोष्टी अजून चांगल्या पद्धतीनं करता येतील, आपण मोठ्या स्केलवर चालू करूया. सुरुवातीला लिमिटेडच असेल आणि मला असं वाटतं ज्यांना सिन्सिअरली करायचं त्यांनीच याच्यामध्ये यावं. टाइमपास करणार नाही, प्लीज विनंती आहे माझी की याच्यामध्ये पार्टिसिपेट होऊ नका. दहा रुपये असल्यामुळे कुणाला वाटतं की दहा रुपये सहज पे करतो आणि मी बघतो हे काय करतायत काय करतायत हे बघण्यासाठी येऊ नका. मी तुम्हाला पर्सनली वैयक्तिक समजून सांगेल काय करतोय काय नाही. टाइमपासवाल्याने प्लीज याच्यामध्ये येऊ नका. आणि याच्या व्यतिरिक्त अजून काही अपडेट असतील किंवा काही डिटेल्स असतील तर मी त्या चॅनलवर टाकेल. आणि तसंही आपली फ्री पर्सनल मेंटरिंग चालूच राहणार आहे, त्याच्यामध्ये तुम्ही तुमच्या वैयक्तिक समस्या माझ्याशी बोलू शकतात. सोमवार ते शुक्रवार आपला जो संध्याकाळचा वेळ आहे त्या वेळेमध्ये तुम्ही बिनधास्त फोन करू शकता. मेसेज पण करायची गरज नाही, डायरेक्टली त्या वेळेमध्ये कॉल केला तर मी तुम्हाला ॲटलिस्ट कॉल बॅक करून त्याविषयी चर्चा तरी करू शकतो. ती फ्री मेंटरिंग चालूच राहील, त्याचा याच्याशी काहीही संबंध नाही. हा एक वेगळा उपक्रम आहे, एक ॲडिशनल उपक्रम आहे आणि तुम्हाला थोड्या वेळातच मी डिटेल देतो. Right, so thank you very much. आणि चॅनलची लिंक जे लोकांकडे नाही आहे त्यांना डिस्क्रिप्शनमध्ये खाली देतो, तर डिस्क्रिप्शनमधून M P S C Made Simple चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनलमध्ये मी स्पेसिफिक ग्रुपची ground zero one, ground zero two नावानं जे ग्रुप असतील त्याची लिंक टाकेल, त्या लिंकवर क्लिक करून तो ग्रुप जॉईन करा. जॉईन केल्यानंतर तिथं जो तुम्हाला क्यू आर कोड मिळेल त्या क्यू आर कोडवर दहा रुपयाचं पेमेंट करून तो स्क्रीनशॉट ग्रुपवर नाही, जो लीडर आहे तुमच्या ग्रुपचा त्याचा I D मी तुम्हाला देईल, त्या आय डीवर तो पाठवायचा आहे. तो तुम्हाला सांगेल की बाबा तुमचं ॲडमिशन त्या ग्रुपमधलं कन्फर्म झालेलं आहे, मग तुम्ही ह्या ग्रुपमध्ये राहू शकता. Right, thank you.